नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि Rojachach Kahi Bahi या माझ्या गप्पांच्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा जो विषय आहे त्याच्याकडे मी तर वळणार आहेच आहे, पण त्याच्या आधी मी सगळ्यांना एक विनंती करते की माझं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा आणि भाग आवडला तर लाईक करा. माझ्या यूट्यूबच्या ॲनालिटिक्सनुसार मला हे दिसतंय की 90% लोक हे माझा व्हिडिओ पाहतात, पण ते सबस्क्राईब चॅनल करतातच असं नाही. तर त्यामुळे ही विनंती मी सगळ्यात आधी करत आहे की माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. विषय जो आहे तो तुम्हाला टायटलवरून कळलाच असेल की कसं तरी होतंय, काहीतरी होतंय. आपण बघतो की सगळ्या वयोगटातली किंवा कुठल्याही जेंडरची माणसं जी आहेत ती कधीतरी असं असतं की आज मला काहीतरी होतंय, कसं तरी होतंय, म्हणजे काय होतंय ते नक्की कळत नाही. पण हा एक नवीन आजार आहे. आज आपल्याला कुणीही अगदी सहजी म्हणताना दिसतं की आज ना मला काहीतरीच होतंय. हे काहीतरी होतंय म्हणजे काय, कसं तरी होतंय म्हणजे काय, तर हे नेमकं समजत नाही. पण हा आजार खूप जास्त प्रमाणामध्ये बळावत चाललेला आहे. आणि जेव्हा जेव्हा आपल्याला असं वाटेल की मला कसं तरी होतंय, काहीतरी होतंय, पण म्हणजे नेमकं काय होतंय ते समजत नसेल तर ही धोक्याची घंटा आहे. म्हणजे कसं ते बघा हां, शरीर आणि मन ह्याचा खूप जवळचा, म्हणजे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत हे तर मी वारंवार सांगते आणि ते माझं ठाम म्हणणं आहे की शरीर आणि मन ह्या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. तुमचं मन कसं असतं माहिती आहे काय, की तुमच्या मनाला जे तुमच्यासाठी चांगलं आहे तेच फक्त ते सांगतं असं नाही आहे बरं का. म्हणजे तुमच्या शरीराला जे आवडतं ते सुद्धा तुमचं मन सांगतं. आणि शरीराचं कसं आहे माहिती आहे का, शरीर जे आहे ना ते लहान बाळासारखं असतं, लहान मुलासारखं असतं. त्या लहान मुलाचे तुम्ही किती लाड कराल, जितके हट्ट पुरवाल, लाड कराल, तितकं तितकं ते मूल हट्टी बनत जातं, तितकं तितकं ते मूल तुम्हाला जास्त त्रासदायक होतं, त्याच्या सवयी त्रासदायक होतात. तसंच शरीराचं पण आहे. जेवढे तुम्ही शरीराचे लाड कराल, त्याचे चोचले पुरवाल, तेवढं तुमचं शरीर जास्त हट्टी बनणार आहे आणि तेवढं जास्त ते तुम्हाला त्रास देणार आहे. आणि शरीराचं मन ऐकतं, मनाचं शरीर ऐकतं. जसं की 2-2.5 वर्षापूर्वीच मी माझंच उदाहरण देऊन तुम्हाला हे सांगते बरं का. 2.5 वर्षापूर्वी साधारण मी पुण्याहून इंदोरला शिफ्ट झाले. आणि मग कसं असतं ना की नवीन शहरात गेल्यानंतर एक तिथे सेटल होण्यासाठीचा वेळ किंवा तुमचं सगळं सेटल असलेलं सोडून तुम्ही नवीन ठिकाणी गेलायत म्हटल्यानंतर सगळं बदललेलं असतं. आणि मग आपल्याला समजत नसतं की आपल्याला नेमकं काय होतंय, हे काहीतरी होतंय, कसं तरी वाटतंय म्हणजे काय. तर तेव्हा असं होतं आणि मग उगाचच असं काहीतरी एखादं दुखणं आपल्याला वाटतं की हे माझं दुखतंय.
आता ह्याच्यात सुद्धा अनेक वेगवेगळे प्रकार आहेत. तर मला असं वाटायचं की मला माझा गुडघा खूप त्रास देतोय आणि मला बसता येत नाही आहे. तर 2.5 वर्षापूर्वी साधारण मी मांडी घालून खाली बसायचीच नाही. मी म्हणायचे की नाही, माझा गुडघा दुखतो आणि मला नाही खाली बसता येत. पण जेव्हा 70 पार केलेली माझी आई खाली मांडी घालून बसायची आणि मला म्हणायची की तुला बसता येईल ना गं, तेव्हा मात्र मला लाज वाटली आणि मला असं वाटलं की नाही, हे काही खरं नाही. आणि मग मी माझ्या मनाला बजावलं की मला असं काहीही होत नाही आहे, मला छान मांडी घालून बसता येते. आणि विश्वास ठेवा, मी हा प्रयोग हळूहळू केला, खाली बसण्याचा प्रयत्न करायला लागले, गुडघ्याचे व्यायाम करायला सुरुवात केली आणि आज 2.5 वर्षानंतर मी अतिशय उत्तम पद्धतीने खाली मांडी घालून बसू शकते. म्हणजे बघा, हा माझ्या मनाचा खेळ होता. मी असं अजिबात म्हणणार नाही की सगळेच आजार हे मानसिक असतात किंवा सगळेच गोष्टी, सगळीच दुखणी तुमची जी आहेत ती तुमची मनाने ठरवलेली असतात, असं नाही आहे. पण बहुतांश गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या मनावर अवलंबून असतात. आणि जसं की मला आयुष्य निरुद्देश असं जेव्हा तुमचं आयुष्य होतं, आता तुम्ही म्हणाल आम्ही नोकरी करतो, आम्ही मुलं बाळं सांभाळतो, आम्ही स्वयंपाक पाणी करतो, आम्ही सगळ्याच गोष्टी करतो, मग निरुद्देश कसं म्हणता येईल? तर हे कसं असतं ना, हे तुमच्या डोक्यात असतं की हे मी दुसऱ्यांसाठी करतोय, माझ्या स्वतःसाठी मी जेव्हा काय करतेय हे मला करतोय करतीये हे समजत नाही, तेव्हा ते निरुद्देश वाटायला लागतं. आणि मग असे छोटे छोटे काहीतरी होतंय, कसं तरी होतंय, हे आजार डोकं वर काढायला लागतात. बघा, नीट विचार करा तुम्ही. मग काय होतं, कधी कधी घरातल्यांचं लक्ष वेधून घेण्यासाठी असे आजार बळावतात. आता तुम्हाला असं वाटेल की पण खरंचच माझं डोकं दुखतं. हो, दुखतं ना, कारण मनाचं शरीर ऐकतं. जेव्हा तुम्हाला मनाला असं वाटतं की मला काहीतरी होतंय, माझं डोकं दुखतंय, तेव्हा खरंच डोकं दुखत असतं. आता मी जेव्हा म्हणत होते की मला गुडघ्याने बसता येत नाही, तर तेव्हा खरंच मला गुडघा दुखायचा, ते माझं नाटक नव्हतं. म्हणजे मला हे सांगायचं आहे की असं वाटेल की प्रत्येकच जण काय नाटक करतं का? नाटक कुणीच करत नाही, पण मनाचं शरीर ऐकत असल्यामुळे तो तो त्रास तुम्हाला होतो. हे मी खूप जबाबदारीने बोलतीये. हे छोट्या छोट्या गोष्टींबाबतीत आहे. मी तुम्हाला अजून एक उदाहरण सांगते. माझ्या परिचयित एक आहेत, तर त्यांच्या मुलीचं, त्या नोकरी करायच्या आणि त्यांच्या मुलीचं जोपर्यंत लग्न झालं नव्हतं आणि त्या नोकरी करत होत्या तोपर्यंत त्या व्यवस्थित होत्या. पण त्यांच्या मुलीचं लग्न झालं आणि त्या रिटायर्ड झाल्यानंतर त्यांना असं वाटायचं की माझ्या पोटात काहीतरी आहे, माझ्या पोटात दुखतंय. त्यांच्या खरंच पोटात दुखत नव्हतं का? तर पोटात दुखत होतं त्यांच्या, कारण मी जे सांगितलं ते मनाचं शरीर ऐकतं आणि त्यांच्या पोटात दुखायचं. आणि मग त्या सगळे डॉक्टर झाले, सगळे उपचार झाले, सगळ्या टेस्ट करून झाल्या, पोटात काहीही नाही आहे हे सांगून झालं, निदान झालं की काहीच नाही आहे, पण तरीही त्यांचं पोट दुखत होतं. मग हे जेव्हा होतं तेव्हा हे काय असतं, हे कसं तरी होतंय, काहीतरी होतंय, हा जो आजार आहे ना, हा सगळा मनाशी निगडीत आहे. एकदा तुम्ही स्वीकारलत ना की हे शरीर आहे आणि ह्या छोट्या मोठ्या कुरबुरी ह्या राहणार आहेत, हे एकदा तुम्ही स्वीकारलं ना की हा आजार बळावत नाही.
म्हणजे कसं आहे बघा की तुमचं शरीर वाढलं, तुमचं वय वाढलं, तसं तुमचे स्नायू हे कमजोर होणार आहेत. हे एकदा तुम्ही स्वीकारा की हो, हे माझे स्नायू आहेत आणि ते कमजोर होणार आहेत. तर त्यामुळे मग थोडंसं दुखण्याला तुम्ही त्याचा बाऊ तुम्ही करणार नाहीत. म्हणजे की मला हे खूपच दुखणं आहे आणि मग काहीतरी वेगळंच होतंय. हे सगळे तुमच्या मनाने शरीराचे केलेले लाड असतात. ॲक्च्युली असं काहीही नसतं. आणि मग त्यातून काय होतं माहिती आहे का, पेन किलर्स आपण घेत राहतो. पेन किलरचं सुद्धा व्यसन लागतं. हे तुम्हाला खोटं वाटेल पण ही वस्तुस्थिती आहे. लोकांना औषधं घेण्याची इतकी सवय असते की मला हे घेतल्याशिवाय मला बरंच वाटत नाही असं लोक म्हणतात आणि त्याचंसुद्धा व्यसन असतं. कितीतरी बाम असे आहेत किंवा कितीतरी मलम म्हणा किंवा औषधं अशी आहेत की जे घेतल्यामुळे तुम्हाला बरं वाटतं. ॲक्च्युली त्याची गरज असतेच असं नाही. आणि त्याच्यामुळे कितीतरी लोक असे आहेत की रात्री झोपताना डोक्याला काहीतरी लावून किंवा ती डबी उशाशी घेऊन झोपतात. तर हे तुमच्या शरीराची गरज नसते, ती तुमच्या मनाची गरज असते, कारण त्याचं तुम्हाला व्यसन लागलेलं असतं. हे खूप जबाबदारीने मी बोलतेय. तुम्ही स्वतःच्या बाबतीत सुद्धा हा विचार नक्की करा की आपल्याला असं होतंय का, काहीतरी होतंय आणि कसं तरी होतंय म्हणजे नेमकं काय. मग ते काहीतरी कसं तरीचं जे आहे ना ते असं कोणाचे गुडघे दुखतात, कोणाचं कधीतरी उगाचच कान दुखतो, कधी डोकं दुखतं, कधी अंगदुखी भरून राहते, कोणाला उगाचच ताप आल्यासारखं वाटतं. आणि मग आपण काय करतो, डॉक्टरांकडे जातो. मग डॉक्टर लगेचच आपल्याला पेनकिलर्स देतात, औषधं देतात, कधी कधी वेगवेगळ्या टेस्टही सांगतात आणि ज्याच्यातून काहीही निष्पन्न होत नाही. मला असं म्हणायचं नाही की काळजी घेऊ नका, काळजी 100% घेतली पाहिजे. शरीर निरोगी राहण्यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे. होतं काय की आपण शरीर निरोगी राहण्यासाठी काळजी घेत नाही, तर आजारी आहे म्हणून काळजी घेतो. आजारी आहे हा नंतरचा भाग झाला, आजारी पडू नये याच्यासाठीची काळजी आपण आधी घेतली पाहिजे आणि त्याच्यासाठी तुमचं मन निरोगी असलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीचं उत्तर हे स्वीकार हे आहे. तुम्ही स्वीकारा की शरीर आहे, काहीतरी कमी जास्त होणार आहे आणि कमी जास्त झालं तर त्याचा बाऊ न करता मला नेमकं काय झालंय हे समजून घ्या. काही वेळेस होतं काय की खूप आयुष्यभर घरातले सगळे कष्ट करून झाल्यानंतर आत्ता थोडेसे आपले कुणीतरी लाड करावेत असं वाटतं आणि मग आपण म्हणतो की मला काहीतरी होतंय बाई, सारखं माझं डोकं दुखतंय, मला काहीतरी होतंय बाबा, ताप आल्यासारखा वाटतोय, मला कसं तरीच वाटतंय. आणि मग त्याच्यामुळे काय होतं की घरातले लोक थोडंसं जास्त लक्ष देतात आणि मग ते आपल्याला छान वाटायला लागतं. हे फक्त स्त्रियांच्या बाबतीत नाही, रिटायर्ड झालेल्या पुरुषांच्या बाबतीत सुद्धा हे होतं. रिटायर्ड झालेले कशाला, काम करणारे पुरुषसुद्धा लाड करून घ्यायला कुणाला आवडत नाही, सगळ्यांना आवडतं. आणि मग मला काहीतरी होतंय असं म्हटल्यानंतर घरातली मंडळी लाड करतात, हे सगळ्यांना हवं हवंसं वाटणारं असतं, पण ते तितकंच घातक आहे. कारण शरीर आणि मन तुमचं ऐकत असतं. मनाने शरीराचं मन ऐकतं, मनाचं शरीर ऐकतं. आणि कसं तरी होतायचा कधी तुमचा आजार तो बळावत राहतो हे तुमच्याही लक्षात येत नाही. औषधांची मग पेट्या घरात भरलेल्या राहतात आणि आपण त्याचं सेवन अतिप्रमाणात करत राहतो, जे शरीरासाठी अतिशय घातक आहे. औषधं ही तुमची प्रिकॉशन नाही आहे, औषधं हे तुमचा उपाय आहे. तर प्रिकॉशन काय आहे की हेल्दी राहण्यासाठी तुम्ही तुमची जीवन मान बदललं पाहिजे, तुमचा आहार बदलला पाहिजे, व्यायाम केला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं मन आनंदी ठेवलं पाहिजे. हा माझा विचार तुम्हाला कसा वाटतोय ते नक्की मला कमेंट्स करून कळवा. आणि जेव्हा जेव्हा असं वाटेल की कसं तरी होतंय, काहीतरी होतंय, तेव्हा सावध व्हा. काहीही होत नाहीये. हे आयुष्य खूप सुंदर आहे आणि आपल्या शरीराला काहीही होत नाहीये, कारण मन आपलं स्वस्थ आहे. त्यामुळे मन स्वस्थ ठेवा, शरीर आपोआप तंदुरुस्त राहणार आहे. हा भाग कसा वाटला नक्की लाईक आणि कमेंट करून कळवा आणि तुम्हाला कुठले विषय अजून ऐकायला आवडतील तेही मला कमेंट करून कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.